कशी नशिबान थट्टा आज मांडली कागदी फुलं.
ए भैड्या, इथं काय ते झाड बांधत बसला? इथं लय दिवसात बहीण आल्या, तिला पिझ्झा बर्गर खाऊ घालायचा सोडून तिकडे डाळण चपाती खाऊ घालतोय. हा, पोटात गुडगुड गुडगुड करायला लागले. दे पैसे 1000-500.
आईच्या गावात वरसावं इथं 1000-500 असतं तर झाडं बांधत बसलो असतो का? बायको सगळं पैसे काढून घेते या, एक रुपया नाही तुकडा. आणि खा आपलं डाळ भात आणि शांत बस की जरा. मी शिळ तुकडा खातोय, तुला डाळ आणि चपाती तर मिळते. पळीत ना जा.
बर, असं वय, पैसे देणार नाही तू?
जा बाई, पैसा नाही, तुकडा नाही, भाकर तुकडा नाही, तू काय पैसे मागची जर ते बाहेर आले काय माहिती.
मला पैसे देत नाही काय? आय भैड्या का नाही गुटखा, मावा, तंबाखू, सिगरेट, बिडी, दारू, परत गांजा.
आगे येडे खोल्या डोसक्याची, पैसे मागत होती बाई, कधी सांगायची मग? दरी.
असलं.
1000 रुपये धर.
काय काय?
काय नाही, काय नाही, कोण काय रेंज गेली, जाऊ दे. हा, बस का 2000 बस का?
हा.
पैसा मागत होती पण कधी सांगायची? मला काय ऐकू आलं नाही, ते फटादार खुरुम खुरुम करत होता. जरी पैसे याच्या मायला भाव असताना आईश बेश करायची.
नाही नाही नाही, तसलं काय सुद्धा खात नाही ग, काय सुद्धा खात नाही. हा, ठेव ठेव ठेव.